महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः ahilyanagar जिल्ह्यातील karjat jamkhed विधानसभा मतदारसंघात सध्या एक मोठे राजकीय परिवर्तन होताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गडाला मोठे खिंडार पडले असून मोठ्या प्रमाणात पक्षांतर झाले आहे. हा केवळ एका नेत्याचा पक्षप्रवेश नसून तो या मतदारसंघाच्या भावी राजकीय समीकरणांची नांदी ठरला आहे. या प्रवेशामुळे अनेक राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे दिसून येत आहे. karjat jamkhedच्या राजकारणात नेमकं काय चाललंय? rohit पवारांना धक्क्यावर धक्के नेमके का बसतायत? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. तर झालं असं की jamkhed राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गडाला मोठे खिंडार पडले असून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि पंचायत समितीचे माजी सभापती दत्तात्रय वारे आणि रोहित पवारांचे विश्वासू लोकप्रिय नगरसेवक प्रसाद ढोकरीकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश झाला. वारे यांच्यासोबतच सुंदरदास बिरंगळ यांच्यासारख्या प्रभावी नेत्यांसह अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. या सामूहिक प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक संघटनेला मोठा धक्का बसला असून भाजपची ताकद तळागाळापर्यंत पोहोचण्यास मदत होणार आहे. दत्तात्रय वारे यांच्या प्रवेशाचे महत्त्व केवळ संख्याबळ वाढवण्यात नाही, तर ते एका विशिष्ट प्रकारचा राजकीय विश्वास पुन्हा संपादन करण्यात आहे. वारे यांनी मागील महिन्यातच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर ते कोणत्या पक्षात प्रवेश करणार याबद्दल राजकीय वर्तुळात मोठे गूढ आणि उत्सुकता होती. या मौनाच्या काळात अनेक पक्षाकडून त्यांना प्रस्ताव आले असतील, पण वारे यांनी अत्यंत विचारपूर्वक भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय जामखेडच्या जनतेचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा भाजपवरील वाढता विश्वास दर्शवतो. दत्तात्रय वारे यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांची मोठी फळी स्थानिक राजकारणात अत्यंत प्रभावी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर काम करण्याचा वारे यांचा अनुभव, स्थानिक लोकांमध्ये असलेला त्यांचा संपर्क आणि प्रभावी जनाधार यामुळे jamkhed तालुक्यातील अनेक गावांमध्ये भाजपचे संघटन आता अधिक बळकट होणार आहे. वारे यांच्यासह निवृत्त सहाय्यक आयुक्त राजेंद्र पवार, सुंदरदास बिरंगळ, सखाराम भोरे, दादासाहेब रिटे, सीताराम कांबळे, दत्तात्रय वाळुंजकर, विजय पवार, बाळासाहेब पवार, लखन जाधव यांसारख्या विविध क्षेत्रातील आणि समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींनी प्रवेश केल्याने भाजपची सामाजिक व्याप्तीही लक्षणीयरित्या वाढली आहे. मात्र या मोठ्या राजकीय बदलामागील एक महत्त्वाचा आणि निर्णायक क्षण म्हणजे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिवाळी फराळानिमित्त दत्तात्रय वारे यांच्या निवासस्थानी घेतलेली भेट. राजकारणात भेटीगाठींना मोठे महत्त्व असते. राम शिंदे यांनी केवळ औपचारिक भेट न घेता वारे यांच्या घरी जाऊन सलोख्याचे आणि विश्वासाचे वातावरण तयार केले. या भेटीतून त्यांनी राजकीय मतभेद विसरून एका मोठ्या ध्येयासाठी एकत्र येण्याची हाक दिली.
यामधून ram shinde यांचे राजकीय चातुर्य या घटनेतून स्पष्ट होते. त्यांना स्थानिक राजकारणाची नस पूर्णपणे माहीत आहे. जुन्या आणि अनुभवी नेतृत्वाला सन्मानपूर्वक पक्षात आणणे ही त्यांची दूरदृष्टी दर्शवते. त्यांनी केलेले हे भावनिक आणि राजकीय आवाहन वारे यांना इतके प्रभावी वाटले की त्याच वेळी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा अंतिम निर्णय घेतला. हा निर्णय भाजपच्या नेतृत्वाखालील समावेशक धोरणांचे आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनाचे उत्तम उदाहरण आहे. ram shinde यांनी शांतपणे आणि यशस्वीपणे केलेली ही रणनीती जामखेडमध्ये भाजपसाठी मैलाचा दगड ठरली आहे. दरम्यान दत्तात्रय वारे यांच्यासह आलेल्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे खिंडार पडले आहे. या सामूहिक बाहेर पडण्याचे विरोधी पक्षाचे केवळ संख्याबळच कमी झाले नाही, तर त्यांची अनेक वर्षांची निष्ठावान कार्यकर्त्यांची फळीच विखुरली गेली आहे. राजेंद्र पवार, सुंदरदास बिरंगळ, प्रसाद ढोकरीकर यांसारखे नेते भाजपमध्ये आल्याने राष्ट्रवादीचे स्थानिक पातळीवरील संघटनात्मक जाळे आणि निर्णय घेण्याची क्षमता क्षीण झाली आहे. राजकारणात जनमानसात प्रभाव असलेल्या नेत्यांचे पक्ष बदलणे हे मोठे नुकसानकारक असते. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा प्रवेश राष्ट्रवादीसाठी मोठा चिंतेचा विषय बनला. आता jamkhed आणि karjat jamkhed मतदारसंघात भाजप अधिक मजबूत आणि एकसंध ताकद म्हणून उभा राहिला आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्षाला आता पुन्हा शून्यातून सुरुवात करावी लागणार आहे. प्रभावी नेतृत्वाचा अभाव आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह कमी झाल्यामुळे विरोधी पक्षाला भाजपसमोर मोठे आव्हान उभे करणे भविष्यात अत्यंत कठीण होणार आहे. भाजपच्या नेतृत्वाने दाखवलेला एकोपा आणि शिस्त या प्रवेशानंतर अधिक स्पष्ट झाले आहे, तर विरोधकांमध्ये आता दुफळी आणि नैराश्याचे वातावरण पसरू शकते. मात्र आता जामखेडमधील हा राजकीय प्रवेश भारतीय जनता पार्टीच्या भविष्यातील वाटचालीसाठी एक अत्यंत सकारात्मक आणि निर्णायक वळण आहे. ram shinde यांच्या कुशल नेतृत्वाखाली आणि रवींद्र चव्हाण यांच्या सक्रिय पाठिंब्याने भाजपने केवळ एका मोठ्या नेत्याला पक्षात आणले नाही, तर स्थानिक नेतृत्वातील मतभेद दूर करून एक मजबूत आणि अभेद्य राजकीय आघाडी तयार केली आहे. दत्तात्रय वारे आणि त्यांच्या असंख्य समर्थकांचा भाजपमध्ये झालेला हा प्रवेश आगामी निवडणुकीत भाजपच्या विजयाची पायाभरणी करणारा ठरणार आहे. या प्रवेशामुळे karjat jamkhed मतदारसंघात भाजपची पकड मजबूत झाली असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास संचारला आहे. तळागाळातील कार्यकर्ते पुन्हा सक्रिय झाले आहेत, ज्यामुळे भाजपचे जनसंपर्क अभियान अधिक प्रभावी होणार आहे. जनतेला आता विकास आणि स्थिर राजकीय नेतृत्व हवे आहे, जे भाजपच्या माध्यमातून त्यांना मिळत असल्याचे या नेत्यांच्या प्रवेशातून सिद्ध झाले. भाजपचे ध्येय केवळ निवडणूक जिंकणे नसून स्थानिक पातळीवर विकास कामे करणे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला योग्य सन्मान देणे आहे. याच धोरणामुळे भाजप आज जामखेडमध्ये एक शक्तिशाली आणि दुर्दम्य पक्ष म्हणून उभा राहिला आहे. आगामी काळात भाजपच्या नेतृत्वाखाली जामखेडमध्ये विकासाचे एक नवीन पर्व सुरू होईल यात शंकाच नाही, ज्यामुळे भाजपचे अच्छे दिन केवळ एक संकल्पना न राहता ती एक राजकीय वास्तविकता बनेल आणि या प्रदेशावर भाजपची पकड अधिक मजबूत होईल असे दिसत आहे.
सृजनशील मतदारांनो, आपणास हे विश्लेषण आवडल्यास SANVAD LIVE TV चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा फक्त SANVAD LIVE TV. धन्यवाद.